अतिशय महत्त्वाचा विषय आणि ग्रामीण भागातील अतिशय जिव्हाळ्याचा विषय आणि ज्यामुळेच आपण गावाला एक नवी दिशा आणि दिशा देऊ शकतो असा विषय, ज्यामुळे मानवांचं जे काही दरडोई उत्पन्न वाढवण्याचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं साधन असलेला एकमेव कायदा म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना. आणि हा कायदा मजुरांना मजुरी देण्याची हमी देतो. तर हा महत्त्वाचा कायदा असला तरी आमच्यासाठी अत्यंत क्लिष्ट आणि किचकट वाटतो, कारण सुरुवातीपासून 2005 पासून हा कायदा आहे, परंतु इथल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आणि अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या आमच्या अजून वाचनात गेल्या नाही किंवा पाहिजे तसं प्रशिक्षण आम्हाला मिळाले नाही. परंतु आज आदरणीय रवींद्र इंगोले सरांनी अतिशय खेडीमडीच्या वातावरणामध्ये आणि अतिशय इंटरेस्टिंग पद्धतीने आणि अशी अशी उदाहरणं दिली की अतिशय सोप्या भाषेत, म्हणजे आपल्या गावखेड्यामध्ये एखादी साहित्य विकायला येणारी ती ज्या भाषेमध्ये आपल्या साहित्याची प्रचार प्रसिद्धी करते आणि घेण्यासाठी लोकांना आकर्षित करते, त्या पद्धतीने महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीमध्ये जी काही 266 कामं आहे ती 266 कामं त्या पद्धतीने सरांनी म्हणून दाखवली की आताही सगळ्यांच्या डोक्यात नाहीतरी 50-60 कामं तरी असतील असं मला आत्ताच्या सरांच्या प्रेझेंटेशनवरून वाटते. त्यामुळे सरांना मी खूप खूप धन्यवाद देईन आणि माझं सौभाग्य मानते मी की मला सरांचं दुसऱ्यांदा प्रशिक्षण अटेंड करायला मिळालेलं आहे. पहिल्यांदा गडचिरोलीमध्ये मी हा 5 ते 6 वर्षाच्या पूर्वी सरांचं सेशन अटेंड केलेलं होतं आणि त्यावेळी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला सापशिडीद्वारे सरांनी त्या समजावून सांगितलेल्या होत्या. आणि त्यावेळी समजलं की आपल्याला आपण महाराष्ट्र ग्रामीण योजनेमध्ये जर लक्ष दिलं, आपण जनरली 15वा वित्त आयोग, सामान्य फंड ह्या फक्त ह्याच गोष्टीमध्ये भर देतो, पण आपण जर पोट तिडकीने महाराष्ट्र ग्रामीणच्या मागे लागलो तर आपल्याला कुठल्याही योजनेच्या मागे धावायची गरज पडत नाही. पण
इंगोले सरांनी अतिशय इंटरेस्टिंग पद्धतीने आपल्यासमोर सादर केलेला आहे. आम्हाला सुरुवातीला MREGS म्हणजे खूप किचकट अशी संकल्पना वाटायची, परंतु ज्यावेळी आता आम्ही या ठिकाणी जे यांच्याकडनं प्रशिक्षण घेतलं आहे त्या अंतर्गत इतकं इंटरेस्टिंग वाटायला लागलं. आपण म्हणतो ना की शिक्षणाचा 85% भाग हा आपण प्रत्यक्ष याच्यातून शिकत असतो. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी जे प्रात्यक्षिक झालं त्या प्रात्यक्षिकातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ते आराखडा समजून घेतला आहे आणि ते नियोजन समजून घेतलं आहे. ते गावात जाऊन आम्हाला लोकांना समजावून सांगणं अतिशय सोपं होईल आणि लोकांपर्यंत ते पोहोचेल.
पण सरांसारखे व्यक्तिमत्व जर आपल्याला मिळाले आणि आपल्या आपल्या सरपंचांना जर आपण ह्या गोष्टी समजावून सांगितल्या आणि सरांना घेऊन आपण चाललो तर मला वाटत नाही की कुठल्या आम्हाला CSR फंडिंगची गरज आहे, कुठल्या आम्हाला वित्त आयोगाची गरज आहे, कुठल्याच योजनेची गरज नाही. आमच्या मजुरांचा पैसा आहे, मजुरांच्याच माध्यमातून आपण गावात तो उत्पन्न क्रिएट करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक लाभाच्या इतक्या योजना आहे की प्रत्येक शेतकऱ्याला आपण इतकं सक्षम बनवू शकतो की आम्ही सुद्धा त्यांच्यासमोर कमी राहणार, असं त्याचं दरडोई उत्पन्न आणि त्यांची जे काही राहणीमानाचा दर्जा सुधारेल असं मला वाटते. आणि सरांचं तर खूप खूप धन्यवाद सर की आपण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केला आणि असंच आम्हाला नेहमी मार्गदर्शन कराल अशी मी आशा बाळगते. खूप खूप धन्यवाद.